हरतालिका तीज आली रे आली, हरतालिका तीज आली रे आली, पार्वती मातेची हरतालिका आली, पार्वती मातेची हरतालिका आली. भक्तीने पार्वतीच्या आराधना झाली, भक्तीने पार्वतीच्या आराधना झाली. हरतालिके व्रताने जीवन उजळले, हरतालिके व्रताने जीवन उजळले. पार्वती मातेने इच्छित वरदान देयेले, पार्वती मातेने इच्छित वरदान देयेले. हरतालिका तीज आली रे आली, हरतालिका तीज आली रे आली. हाय, हॅलो अँड नमस्कार. Welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे जो हरतालिका व्रतावर आधारित आहे तो तर तुम्ही पूर्ण बघा. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत ऑन InfoGodSwamiAai channel ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. Hartalika व्रत जे भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला येत असतं. शुक्ल पक्षातल्या तृतीयेला जे भाद्रपद महिन्यामध्ये व्रत येतं ती तिथी किंवा व्रत म्हणजेच हरतालिका व्रत होय. या वर्षी हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आलेला आहे, जे गणेश चतुर्थीच्या बरोबर एक दिवस आधी किंवा आदल्या दिवशी असतं. त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे पार्वतीचे एक खास व्रत आहे, जे पार्वतीने शिवांना प्राप्त करण्यासाठी किंवा विवाह योग्य व्यक्तीशी, आपल्या इच्छित व्यक्तीशी होण्यासाठी केलेलं व्रत आहे. त्यामुळे हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्यामध्ये करण्यास अत्यंत योग्य वातावरणानुसार, हवामानानुसार मानले जाते.
असे बोलले जाते की पार्वती मातांनी जेव्हा शिवाला आपला पती मानले मनोमन, तर त्यांना प्राप्त करण्यासाठी भाद्रपद हा महिना निवडला. कारण श्रावणामध्ये पावसाळा सुरू होतो आणि पावसाच्या हलक्या हलक्या सरी सुरू होत होत भाद्रपदमध्ये त्या वाढत जातात. त्यामुळे त्यांनी असं निवडलं की जेव्हा त्या पावसामध्ये बसूनच जेव्हा ऊन, वारा, पाऊस हे सगळं काही सहन करून व्रत करू शकतील, तेव्हाच त्यांचं मन एकाग्र होईल, त्यांच्या आत्म्याची शुद्धी होईल. त्यामुळे त्यांना श्रावणानंतर शिवांची भरपूर उपासना करून श्रावणामध्ये आळवल्यानंतर भाद्रपद महिना त्यांना योग्य वाटला. त्यामुळे भाद्रपद महिन्यातली जी तिथी असते शुक्ल पक्षातली तृतीया, तेव्हा हरतालिका हे व्रत येत असतं. हरतालिकेला तीज व्रत, हरतालिका तीज व्रत, पार्वती मा व्रत, फक्त हरतालिका व्रत असं देखील बोललं जातं. महाराष्ट्रामध्ये हरतालिका ह्या नावाने हे व्रत ओळखलं जातं, तर नॉर्थमध्ये तीज ह्या नावाने हे व्रत ओळखलं जातं. भारताच्या इतर भागामध्ये पण हरतालिका किंवा पार्वती माता व्रत, विवाह व्रत असं देखील ह्याला ओळखलं जातं. तर यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला म्हणजेच मंगळवारी हरतालिका तीज व्रत आलेलं आहे आणि आपण तिथी जाणून घेतलेली आहे. तर काय आहे शुभ मुहूर्त ते जाणून घेऊया. हरतालिका हे व्रत ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी बाराच्या आत पूर्ण करायचं आहे. तरी देखील ह्या वर्षीचा शुभ मुहूर्त हा सहा वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी सुरू होतो, जो बरोबर सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दरम्यान तुम्ही शुचिर्भूत होऊन व्रताची सगळी काही तयारी करून ह्या दरम्यान तुम्ही हरतालिके व्रताची मांडणी करून हरतालिकेचं व्रत करायचं आहे, पूजा पाठ करायचं आहे. हे व्रत आपण घरच्या घरी करू शकतो, आपल्या देवघरामध्ये किंवा योग्य जागा घरामध्ये निवडून, किंवा तुम्ही शिवालयात जाऊन किंवा एखाद्या नदीच्या किनारी जाऊन किंवा एखाद्या मंदिरात जिथे शांत ठिकाण आहे तिथे देखील जाऊन तुम्ही सगळं पूजा साहित्य नेऊन हे व्रत करू शकता. तर चला मग आता आपण जाणून घेऊयात सर्वप्रथम हरतालिका तीजाचे व्रताचे महत्त्व काय आहे. देवी पार्वतीच्या तपस्येला समर्पित असे हे व्रत आहे. जेव्हा आपण ह्या व्रताला बसतो तेव्हा पार्वती मातेचा अंशच आपण प्रत्येक स्त्री बनलेला असतो. हे व्रत कुणीही बारा वर्षांच्या पुढची कुमारिका किंवा एखादी महिला मॅरिड अनमॅरिड करू शकते. कुमारिका मुली योग्य वर प्राप्तीसाठी हे करू शकतात. तसेच ज्या सुहासिनी आहेत, सौभाग्यवती आहेत, लग्न झालेल्या स्त्रिया आहेत, त्या आपल्या सौभाग्याला उजाळा देण्यासाठी, त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी, घरातली इडापिडा निघून जाण्यासाठी, आपल्या सु-, सुहागाचं म्हणजेच आपल्या सौभाग्याचं जे आरोग्य आहे ते टिकून राहण्यासाठी किंवा तोच तोच पती मिळण्यासाठी देखील हे व्रत करू शकता. घराच्या सुख समृद्धीसाठी, शांततेसाठी, आरोग्यासाठी देखील हे व्रत तुम्ही करू शकता.
अविवाहित मुलींना आदर्श जीवनसाथी प्राप्तीसाठी हे व्रत अत्यंत योग्य मानलं जातं आणि ह्यामध्ये समर्पण, निष्ठा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे हे व्रत, कारण पार्वती माईंचे हे व्रत आहे. त्यामुळे पार्वती माईंना समर्पित होऊन त्यांना शरणागती घेऊन पार्वती माईंबरोबर शिवपिंडीची देखील पूजा करून हे व्रत करायचं आहे. तर हे आहे हरतालिकेच्या व्रताचं महत्त्व, की आपल्याला योग्य जोडीदार मिळण्यासाठी आणि जो जोडीदार मिळालाय तो टिकण्यासाठी, त्याचं आयुष्य वाढण्यासाठी, आरोग्य प्राप्तीसाठी हे व्रत हरतालिका तीज व्रत आपण करायचं आहे. तर हरतालिका व्रताची कथा काय आहे, जी आपण पूजा केल्यानंतर हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी ती वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. जसं आधी मी ब्लॉगमध्ये सांगितले की मा पार्वतीला समर्पित, त्यांना शरणागती म्हणून हे व्रत आपण प्रत्येक स्त्रीने कुमारिकेने करायचं आहे. पार्वतीने इच्छित वर शिव मागितला होता, परंतु तिचे वडील जे होते ते ह्याला विरोधात होते, कारण पार्वतीचे वडील हिमालय हे भगवान विष्णूंचे भक्त होते आणि भगवान शिवशंकर अस्तित्वात आहेत किंवा असा देव आहे ह्या पृथ्वीवर किंवा ह्या पूर्ण विश्वामध्ये, यावर त्यांचा बिलकुल विश्वास नव्हता. पार्वतीने मात्र ठाण मांडलं होतं की मी जर लग्न करेल ते भगवान शिवशंकरांशीच करेल आणि तिच्या वडिलांनी विरोध केला, परंतु तिचे वडील म्हणतात जर तुला जर ते प्रसन्न झाले आणि ते प्रत्यक्ष माझ्यासमोर अवतरले तर मी तुझं लग्न भगवान शिवशंकरांबरोबर नक्की लावून देईन. पार्वतीने वडिलांच्या ह्या इच्छेची पूर्णता व्हावी म्हणून विचार केला की आपण श्रावण महिन्यानंतर भाद्रपद सुरू होतो तेव्हा आपण शिवशंकरासाठी समर्पित होऊन ऊन पारा वारा पाऊस सगळं काही सहन करून आपण भगवान शिवशंकरांना शरण गेलं पाहिजे, व्रत केलं पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे आणि शिवशंकर हे भोलेनाथ आपले पती म्हणून आपण प्राप्त करून घेतले पाहिजे. पार्वतीची भोळी भक्ती होती, त्यामुळे पार्वतीने भगवान शिवांशी विवाह करण्यासाठी कप कठोर तपस्या आरंभली आणि ती तीच होती भाद्रपद शुद्ध तृतीया, म्हणजेच भाद्रपद महिन्यातली तिसरी तिथी होती प्रतिपदेनंतरची, जी ह्या वर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला आलेली आहे. हरतालिका म्हणजे हर आणि आलिका असा मिळून तयार झालेला हरतालिका हा शब्द आहे. हर म्हणजे देवी म्हणजे पार्वती आणि आलिका म्हणजे कठोर तपस्या, म्हणजेच हरतालिका म्हणजे देवी पार्वती माईंची कठोर तपस्या असा हरतालिका ह्या शब्दाचा अर्थ आहे. पार्वतीच्या भक्ती प्रे भक्तीपुढे आणि तिच्या प्रेमापुढे शिव हे नतमस्तक झाले, ते प्रकट झाले आणि त्यांनी तिला प्रसन्न होऊन प्रकट होऊन वर दिला की तुझी इच्छा लवकर पूर्ण होईल आणि मी तुझ्याशी विवाह नक्की करेल. त्यांनी तिला दिलेल्या वचनाप्रमाणे वरदानाप्रमाणे पुढे शिवशक्ती ह्यांचे मिलन झाले व पार्वती मातेचा शिवशंकरांबरोबर भोलेनाथांबरोबर विवाह पार पडला. महिलांनी आपल्या व्रतामध्ये त्याचप्रमाणे तपस्वी राहावे, पार्वती माईंप्रमाणे अनुकरण करावे, नम्रतेने भगवान शिवशंकरांची पार्वतीची या दिवशी हरतालिका व्रताच्या दिवशी पूजा करावी, सुचिरभूत राहावे, त्याच्यानंतर सोवळं पाळावे, सात्विक विचार करावेत, मन सकारात्मक ठेवावे, ब्रह्मचर्य पाळावे, फलाहार घ्यावा, उपवास करावा, पार्वतीचे शिवशंकरांचे ध्यान करावे, त्यांचे मंत्रोच्चार करावेत, नर्तन देवी पतीची मूर्ती मांडावी, त्याची देखील पूजा करावी आणि हळदी कुंकू समारंभ देखील व्रत संपन्न झाल्यानंतर संध्याकाळी आपण करायचा आहे. आता हे व्रत कसं करायचं आहे, पूजा विधी कशी असते हरतालिकेच्या व्रताची, ते आपण जाणून घेऊयात. आपण शुभ मुहूर्त कथा जाणून घेतलं, हरतालिका व्रताचं महत्त्व देखील आपण जाणून घेतले. आता एक्झॅक्ट पूजा कशी करायची आहे, व्रत विधी काय आहे हरतालिका व्रताचं, हे जाणून घ्या. सर्वप्रथम हरतालिकेचं व्रत आपण दोन प्रकारे करू शकतो हे मी सांगू इच्छिते. हरतालिकेचे व्रत तुम्ही बाजारातून हरतालिके मातेची छोटीशी मूर्ती आणू शकता, घरी बनवू शकता, शाडूच्या मातीची किंवा साध्या मातीची छोटीशी पार्वती माईची मूर्ती बनवू शकता घरी काही दिवस आधी, त्याला सुकवून रंगरंगोटी तुम्हाला पाहिजे तशी करू शकता किंवा रेडीमेड पार्वती माईंची हरतालिके मातेची मूर्ती मिळते ती घेऊन यायची. मिनिमम एक, काही जण दोन मांडतात, तुम्हाला दोन मांडायचे असतील दोन मांडा पूजेला, एक तरी आणावी किंवा तुम्हाला घरच्या घरी बनवता येत असेल शाडूच्या मातीची, साध्या मातीची ती बनवावी, त्याला रंगरंगोटी करून सजवावे. नाही तर दुसरा प्रकार जो आहे तो नदी किनारी जाऊन काही जण नदीमध्ये जे खडे असतात ते खडे पाच खडे घेऊन येतात आणि ते पाच खडे म्हणजेच पार्वती माईंचं प्रतीक त्या मान मानतात आणि त्या खड्यांनाच त्या हळदी कुंकू हार फुलं सगळं काही बेलपत्र शमीपत्र जे जे अर्पण करायचं असतं ते अर्पण करून त्याची पूजा करतात व त्यालाच हरतालिका असं मानतात. कोकणामध्ये खडे आणून त्यालाच पार्वती माई मानून पूजा करण्याची पद्धत आहे. अनेक ठिकाणी नदी किनारी जाऊन तिथलेच खडे घेऊन तिथल्या तिथेच पूजा करण्याची पद्धत आहे. परंतु बहुतेक भागामध्ये महाराष्ट्राच्या छोटीशी मूर्ती आणली जाते हरतालिकेची, जी बाजारामध्ये मार्केटमध्ये मिळते आणि त्याची पूजा केली जाते. आता नॉर्थमध्ये माती आणली जाते आणि ती केली जाते, त्याची मूर्ती करून ठेवली जाते आदल्या दिवशी आणि त्याला गण पण बनवला जातो, म्हणजे शिवशंकर भोलेनाथ पण करतात आणि पार्वती माई पण करतात आणि त्याला सुकवून रंगरंगोटी करून त्याला योग्य वस्त्र अलंकार घालून तीजच्या दिवशी त्याची पूजा केली जाते. प्रत्येक प्र प्रदेशानुसार हवामानानुसार पद्धती वेगळ्या आहेत, पण अर्थ एकच आहे की ह्या हरतालिका व्रतामध्ये पार्वती माईची आणि शिवशंकरांची शिवशक्तीची मिळून पूजा करायची आहे. आता मी सांगितलं की मूर्ती आणायची आहे किंवा खडे आणायचे आहेत नदीला जाऊन आणि त्याची पूजा करायची आहे. आता पूजा मांडणी कशी करायची ते आपण बघूयात. हरतालिकेच्या दिवशी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्ताला घर स्वच्छ करावे, आपण सुचिरभूत व्हायचे, स्नान हे ते करून. त्यानंतर घरामध्ये जी दररोजची पूजा आहे नित्याची ती करायची, काही उपासना असेल ते करायची आहे. ह्या दिवशी पूर्ण आपण उपवास धरायचा आहे, काही खायचं नाही. सकाळी तुम्ही चहा कॉफी घेऊ शकता किंवा खडीसाखर घेऊ शकता किंवा पाणी पिऊ शकता आणि आपली नित्याची देवपूजा करून ह्या व्रताला बसायचं आहे. आता व्रतासाठीचं साहित्य काय आहे ते बघूयात. हरतालिकेची मूर्ती किंवा नदीवरून आणलेले पाच खडे. त्यानंतर तुमच्याकडे पाच पत्री पाहिजेत. पत्री म्हणजे पाच प्रकारची पानं जी ह्या हवामानामध्ये चातुर्मासामध्ये उगवतात. फॉर एक्झाम्पल बेलपत्र पाहिजे तुमच्याकडे व्हायला, शमीचं पत्र पाहिजे, आघाडा पाहिजे, हरळी पाहिजे, चाफ्याचं पान पाहिजे, आंब्याचं पान पाहिजे. ह्या पाच ते सहा पैकी तुम्हाला जी पानं अवेलेबल होतील ती सगळी पानं भरपूर आणायची, जेवढी शक्य आहे तेवढी व्हायला. ते म्हणजे पत्रे असतं, ते घेऊन यायचं आहे. त्यानंतर पांढरी फुलं, निळी फुलं आणायची आहेत. योग्य हार, ज्या फुलांचा तुम्हाला योग्य वाटतो, मोगऱ्याचा, गुलछडीचा, लिलीचा किंवा गुलाबाचा देखील, असा योग्य हार पार्वती माईंना अर्पण करण्यासाठी करायचा आहे. गजरा हे ते असेल तरी चालेल, वेणी आणली रेडीमेड देवीला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर आपल्याला विड्याची पानं लागणार आहेत पाच, आंब्याची पानं पाच लागणार आहेत. कलश मांडणीसाठी कलश, ताजं पाणी, सुपारी, विड्याची पानं, हळदी कुंकू, अक्षता हे सर्व काही लागणार आहे. प्रसादासाठी आपल्याला काही फळं लागणार आहे, कलशामध्ये टाकण्यासाठी काही नाणी लागणार आहेत. हे सगळं काही आपल्याला लागणार आहे. प्लस आपल्याला वाळू लागणार आहे ताजी. ती वाळू तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवा, तिला आदल्या दिवशीच धुवून वॉश करून स्वच्छ करून ठेवायची, ती सुकवायची, पाणी निथळून द्यायची. ही जी वाळू आहे त्याची आपण शिवपिंड तयार करणार आहोत घरच्या घरी. आता तुम्ही घरी करताय तर घरीच तुम्ही पूजेच्या ठिकाणी शिवपिंड तयार करायचे आहे. तुम्ही नदी किनारी जाऊन करताय तर तिथली जागा स्वच्छ करून तुम्हाला पार्वती माईची मूर्ती न्यायची किंवा पाच खडे मांडायचे, तिच्या पुढे वाळूची शिवपिंड तयार करायची आणि त्याला हे सगळं अर्पण करून तिथे बसून हरतालिकेचं व्रत आपण संपन्न करायचं. आता आपण घरी कशी पूजा करायची, व्रत करायची ते बघतोय. हे सगळं साहित्य तुम्हाला लागणार आहे, तर ते घ्यायचं आहे. सकाळी शुचिर्भूत व्हायचे, नित्याची देवपूजा करायची आहे. योग्य जागा देवघरात किंवा घरात निवडायची. पूर्वेकडे आपलं तोंड होईल आणि आपल्या समोर पूजा मांडेल, म्हणजे देवीचं किंवा ज्या व्रताचं तोंड आहे आपण मांडू ते पश्चिमेला आणि आपलं तोंड देवाकडे म्हणजे देवीकडे, पार्वती माईकडे म्हणजे पूर्वेला, अशी पूर्वाभिमुख अशी मांडणी करायची आहे. एक चौकी लावायची आहे किंवा चौरंग घ्यायचा, पाट घ्यायचा, त्याच्यावरती नवीन वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती पार्वती माईंची जी हरतालिकेची मूर्ती ती स्थापन करायची आहे. त्या हरतालिके मूर्तीला वस्त्र आपण घालायचा आहे, ब्लाऊज पीस हे ते घालायचं आहे किंवा एखादा शेला नवीन पांघरू शकता तुम्ही. तिला हळदी कुंकू घाला, अलंकार घाला, मोगऱ्याचा हार घाला, हार फुलं घाला, वेणी आणली असेल ती घाला. छोटीशी घरच्या घरी केली तरी चालेल, कारण मूर्ती छोटी असते हरतालिकेची.
असं करून हळदी कुंकू, हार, फुलं अर्पण करून, अलंकार अर्पण करून, वस्त्र अर्पण करून पार्वती माईची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर समोर आपल्याला वाळूची पिंड तयार करायची आहे. शिवपिंड पूर्व पश्चिम दिशेला. तुम्ही शिवपिंड पाहिली असेल कशी असते शिवालयामध्ये, त्या प्रकारे तिच्या समोर शिवपिंड तयार करा. त्यानंतर शिवपिंड तयार केल्यानंतर त्या शिवपिंडीला तुम्हाला भस्मचंदन लावून घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे की शिवपिंडीला हळदी कुंकू अर्पण करत नाही. भस्मचंदन लावा, अत्तर अर्पण करा. त्यानंतर निळी पांढरी फुलं अर्पण करा. त्यानंतर पार्वती माईंना शिवशंकराला मिळून नमस्कार करायचं आणि मग प्रार्थना करायची आहे. हे पार्वती माई, हे भोलेनाथ, सर्वप्रथम श्री गणेशांना नमस्कारा. हे श्री गणेशा, हे महादेवा, हे पार्वती माई, हे हरतालिके माते, आज भाद्रपद शुद्ध तृतीया आहे, म्हणजेच आज हरतालिकेचे व्रत आहे. मी तुझी छोटीशी पूजा मांडलेली आहे. तर हे शिवशंकरा, भोलेनाथा व पार्वती माई, ही पूजा हरतालिका व्रताची आपल्या चरणी रुजू करून घ्या. मी जी पूजा करत आहे ती मनोभावे करून घ्या. मी जी जी प-, बेलपत्र फ-, फळ तुम्हाला अर्पण करत आहे आज हरतालिके व्रताच्या निमित्त, ती आपल्या चरणी रुजू करून घ्या. मला सगळ्या संकटातून बाहेर काढा, मला इच्छित वर द्या आणि योग्य ठिकाणी माझं लग्न जुळून येऊ द्यात, अशी कुमारिकेंनी प्रार्थना करायची. जर तुम्ही मॅरिड असाल, सुहासिनी असेल, तर माझं जे सौभाग्य आहे ते टिकू द्या, त्याचं आयुष्य वाढवा, असं नम्रतेने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण ज्या काही पत्रे आणलेल्या आहेत पाच, जसं मी सांगितलं की बेलपत्र लागणार आहे, शमीपत्र लागणार आहे, आंब्याचं पान लागणार आहे, त्याच्यानंतर चाफ्याचं पान, आघाडा, हरळी हे जे काही आणलं आहे, जी काही पाच पानं तुम्हाला अवेलेबल झालेली आहेत भरपूर प्रमाणात पाच पाच क्वांटिटीमध्ये, ती सर्व वाहून घ्यायची. पांढरी फुलं, निळी फुलं अर्पण करायची आहे. हे सगळं शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना ओम नमः शिवायचा जप तुम्ही करू शकता. ओम पार्वते नमस्तुभ्ये नमः, ओम पार्वते नमस्तुभ्ये नमः ह्याचा देखील तुम्ही जप करू शकता. ओम नमः शिवाय किंवा पार्वती मंत्राचा हा जप तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा करायचा आहे. आता ह्या सगळ्या पत्र्या शिवपिंडीवरती अर्पण करून झाल्यानंतर, फुलं हे ते अर्पण करून झाल्यानंतर त्या सगळ्या पाच पाच पत्र्या शिवपिंडी आणि पार्वती माईंच्या पुढे देखील मांडायच्या आहेत. म्हणजे शिवपिंडीवरती तर अर्पण करायचंच आहे हे सगळं, परंतु हे सगळं काही पार्वती माईंच्या पुढे पण मांडायचं आहे. तसं तर पार्वतीला पण अर्पण करायचंय, पण मूर्ती छोटी असते हरतालिकेची, त्यामुळे हरतालिकेच्या पुढे तुम्ही एकावर एक असं पान रचून प्रत्येक पान, जसं शमीचं पान, बेलपत्राचं पान, त्याच्यानंतर आंब्याचं पान, चाफ्याचं पान, आघाड्याचं पान, हरळी, असं एकावर एक अर्पण करा. त्याच्यावर निळी पांढरी फुलं हे सगळे अर्पण करा.
ते सगळं काही अर्पण करायचंय. प्लस पाच फळांची पानं देखील मिळाली तर ती देखील अर्पण करायची दोघांना, हरतालिकेला आणि शिवाला देखील, शिवपिंडीला. फळांची पानं म्हणजे पेरूचं पान, सीताफळाचं पान, त्याच्यानंतर अजून कुठली कुठली फळ फळं तुम्हाला माहिती असतील किंवा तुमच्या आजूबाजूला असतील त्याची सगळी पानं तुम्ही काढून आणा आणि ती पानं तुम्ही पाच पाच अर्पण करा शिवपिंडीला आणि हरतालिके मातेला. कोणत्याही फळाचं पान चालेल, असं काही नाही की ह्याच किंवा त्याच. ह्या महिन्यामध्ये जी जी फळं आहेत, जी जी उगवतात, जांभळं आहेत, पपई आहे, त्याच्यानंतर पेरू आहे, तर सीताफळ आहे, त्याच्यानंतर अजून जे काही फळ तुमच्या जवळपास उगवत असेल त्याचं पान तुम्ही काढून आणा आणि ती पानं देखील तुम्ही अर्पण करायची आहे. त्यानंतर खडी साखर मांडायची आहे, दूध साखर मांडायचं आहे नैवेद्याला आणि पाच फळं देखील जे अवेलेबल होतील ती मांडायची आहेत. अशी मांडणी आपण पूजेची करायची आहे. आता ज्यांच्याकडे काहीच अवेलेबल नाही, फॉरेनमध्ये राहत आहे, हरतालिकेची मूर्ती मिळत नाही किंवा नदीवर जाऊन पाच फळे देखील आणू शकत नाही, ते प्रतिकात्मक सुपारी मांडू शकतात व त्याला पार्वतीचं आवाहन करून पार्वती समजू शकता आणि जी माती अवेलेबल होईल तशी तुम्ही मूर्ती, शिवमूर्ती तयार करू शकता किंवा घरात जर शिवपिंडी असेल तर त्याची तुम्ही पिंड समोर मांडू शकता. ती पण नसेल तर फक्त सुपारीला पार्वती समजून तुम्ही त्या सुपारीची पूजा करा. फोटो असेल शिवपार्वतीचा तर तो मांडा, त्याच्या पुढे ही पूजा तुम्ही मांडा. सगळे फोटोला तुम्ही अर्पण करू शकता. पत्री, बेलपत्र, फळांची पाच पानं आणि पत्र्यांची बेलपत्र, श शमीपत्र, त्याच्यानंतर आघाडा, हराळी, चाफ्याचं पान हे सगळं तुम्ही फोटोच्या पुढे मांडून हळदी कुंकू अर्पण करून, फुलंही हार फुलं अर्पण करून करू शकता ही पूजा. तर अशी मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर नम्रतापूर्वक परत हरतालिके मातेला आणि शिवांना प्रार्थना करायची, आजचं व्रत स्वीकारा आणि मनोभावे करून घ्या, माझ्या घरामध्ये सकारात्मकता द्या, आम्हाला आरोग्य द्या व दरवर्षी असंच व्रत माझ्याकडून करून घ्या, असं आपण नम्रतापूर्वक प्रार्थना करायची आहे. जसं मी आधी सांगितलं की दिवसभर ह्या दिवशी हरतालिका व्रताच्या दिवशी आपण उपवास करायचा आहे. काही जण निर्जला व्रत करतात म्हणजे अन्न पाणी न घेता, किंवा फलाहार व्रत करतात. तुम्हाला जे शक्य आहे उपवासाचे पदार्थ, खिचडी हे ते खाऊन करायचं असेल करा, किंवा निर्जल किंवा फलाहारावरती हे हरतालिकेचं व्रत करायचं आहे. ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला काही मंत्र येत असतील, पार्वती स्तुती स्तोत्र, शिवमंत्र, ते तुम्ही म्हणायचं आहे किंवा जी मी कथा सांगितली हरतालिके मातेची ती वाचायची आहे, हरतालिका तीजची कथा. त्यानंतर तुम्ही हरतालिके मातेची आरती करायची, गणपतीची आरती, हरतालिके मातेची आरती आणि शिवशंकरांची लवथवती विक्राळ ही आरती, ह्या तीन आरती करून घ्यायच्या आहेत. नैवेद्यामध्ये मी सांगितलं की दूध साखर, खडी साखर, त्याच्यानंतर गूळ खोबरं तुम्ही ठेवायचं आहे आणि फळं ठेवायचे आहेत, हे अर्पण करायचं आहे. आता काही जण ह्या व्रताबरोबर कलश मांडणी करतात, म्हणून मी कलशाचं साहित्य सांगितलं होतं. तुम्हाला शक्य असेल तर कलश मांडणी देखील तुम्ही साईडला करून घ्या. कलशामध्ये ताजं पाणी भरायचं आहे, त्याला कडेने हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये एक नाणं टाकायचं एक रुपयाचं किंवा जे अवेलेबल आहे, हळदी कुंकू अक्षता टाकायचं, एक फूल टाकायचं. त्याच्यानंतर पाच विड्याची पानं, पाच आंब्याची पानं त्या कलशाला लावायची, मधोमध नारळ मांडायचा आहे, त्या ना-, नारळाला हळदी कुंकू अर्पण करा, फुलं हार अर्पण करा आणि हा कलश तुम्ही पार्वती माई हरतालिका जिथं मांडली त्याच्या डाव्या किंवा उजव्या साईडला पडणार नाही असं तांदळावरती, त्या चौरंगावरती किंवा पाटावर मांडून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही कळ-, कलश मांडणी करू शकता हरतालिकेच्या साईडला, शिवपिंड पण करू शकता. हे सगळं काही जे जे सांगितले ते मांडून त्याला सगळे हार, फुलं, पत्री सगळ्या अर्पण करून, नैवेद्य अर्पण करून, अ, हरतालिकेच्या व्रताची कथा वाचून, हरतालिके मातेची आरती, शिवांची आरती, त्याच्यानंतर गणपतीची आरती म्हणून हे व्रत संपन्न करायचं आहे उपवास धरून. तर अशा प्रकारे हरतालिकेचे हे व्रत आपण साजरे करणार आहोत. सगळ्या स्त्रिया, कुमारिका, सुहासिनी, सौभाग्यवती, सगळ्या वयोगटातल्या स्त्रिया हे व्रत करू शकतात. उपवास तुम्हाला जमत नसेल तर पूजेपर्यंत उपवास धरला तरी चालेल. उपवास पूर्ण दिवस केला तर खूपच चांगलं आहे. संध्याकाळी तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे ह्या व्रताला, पार्वती माईंना, हरतालिके मातेला, शिवशंकरांना, आणि व्रत सोडायचं आहे. संध्याकाळी सुहासिनींना बोलून हळदी कुंकू द्यायचं आहे आणि हर-, हळदी कुंकू समारंभ देखील करायचा आहे. आता नक्षत्र दर्शनानंतर किंवा दुसऱ्या दिवशी व्रत मोडण्याची काही ठिकाणी पद्धत आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच दिवशी रात्री किंवा दुसऱ्या दिवशी नक्षत्र दर्शन करून दुसऱ्या दिवशी व्रत सोडलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी हे व्रत उत्तर पूजा करून सगळं काही उचलून घ्यायचं, नमस्कार करायचा, हे व्रत संपन्न झालं असं हरतालिके मातेला, शिवशंकरांना सांगायचं, सगळं उचलून घ्यायचं, एका कॅरी बॅगमध्ये भरून वाहत्या पाण्यात किंवा नदीमध्ये हे विसर्जन करून घ्याय-, ठेवायचं आहे. हरतालिके मातेची मूर्ती तुम्ही दुसऱ्या वर्षीसाठी ठेवून देऊ शकता. तर अशा प्रकारे हरतालिके मातेचे हे व्रत आपण पार पाडायचं आहे आणि हरतालिके मातेचा आपण आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आता हरतालिके मातेच्या व्रताच्या पद्धती ह्या प्रादेशिक आणि हवामानानुसार वेगवेगळ्या आहेत. जसं मी सांगितलं, हे महाराष्ट्रामध्ये चालते त्या प्रकारे सांगितलेलं व्रत आहे. तुम्ही नॉर्थमधून असाल तर तुमचं कदाचित वेगळं असू शकते पद्धत थोडीफार व्रत करण्याची. तुम्हाला जी योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे हरतालिकेचे व्रत करू शकता. तुम्ही फॉरेनमध्ये राहत असाल तर सुपारी मांडून तुम्ही हे व्रत केलं तरी देखील चालेल. आणि हे व्रत करत असताना आपण भक्तिभावाने आपलं मन भरून येतं आणि आपल्याला असं म्हणावंसं वाटतं. सुवासिनी पार्वती करुणे आपुलकी, करुणामयी माता जीवनसाथीच्या सुखासाठी तिच्या भक्तीत आळवी आनंद. हे व्रत सर्वांना लाभो आणि पार्वती माता आपले जीवन मंगलकारी करो अशा भावना आपल्या मनामध्ये दाटून आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कुमारिकांपासून ते सौभाग्यवतींपर्यंत सगळ्या भगिनींनी, सगळ्या स्त्रियांनी हरतालिके मातेचं हे व्रत अशा प्रकारे पार पाडायचं आहे. तर हरतालिका मातेचं व्रत हे ह्या वर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आलेलं आहे. ते तुम्ही चुकवू नका. तुम्ही कुठेही राहत असाल भारतामध्ये, भारताबाहेर, तुम्हाला जसं शक्य होईल, जे जे अवेलेबल होईल त्या प्रकारे तुम्ही नक्की हरतालिके मातेचं व्रत करा. हळदी कुंकू समारंभ पण करा आणि पार्वती माईंच्या, शिवशंकरांच्या चरणी नतमस्तक व्हा व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर आजचा कंटेंट हरतालिका व्रत दोन हजार पंचवीस आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. हे हरतालिका व्रत पार्वतीची वाट, भक्ती करूया आराधना, पतीसाठी व्रत, घरासाठी सुख समृद्धीसाठी हरतालिका हे व्रत. व्रत करा हरतालिका, सुख शांती लाभो आपणा सर्वांना. ओम नमः शिवाय. ओम पार्वतय्य नमस्तुभ्यं नमः. ओम पार्वतय्य तपस्वीय नमः. पार्वती माता सर्वांना सुख समृद्धी देवो, आरोग्य देवो, योग्य वर प्राप्ती देवो प्रत्येक कुमारिकेला.
सांप लिपटा
तर अशा प्रकारे आजचा कंटेंट आपण एंड करूयात हरतालिका व्रताचा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Bye for now. जय हरतालिका माता.
वरदान पाए. हर हर महादेव, हर हर महादेव, तू ही आदि तू ही अंत, भक्ति का वेद. नंदी की सवारी तू, बैल का साथी तू, त्रिशूल लेकर नाचे कैलाश की छाँव में तू, गंगा की धारा तेरी जटाओं में समाई है, सारा जगत तुझे ही त्रिगुण स्वरूप पुजाई है.